नमस्कार मंडळी, lagnanantar hoilch Prem या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपल्याला पाहायला मिळणार आहे जीवा आता खूपच मोठ्या अडचणीमध्ये येणार असतो, कारण त्याने शाहूवाडीची जागासुद्धा विकलेली असते आणि आजीचे दागिनेसुद्धा विकलेले असतात. आता नेमकं पार्थ जीवाला म्हणत असतो की आपण ती जागा पाहायला जाऊया आणि मानिनी म्हणत असते, जीवा आजीचे दागिने कुठे आहेत ते मला दाखव. आता हा नेमका काय प्रकार आहे तेच आपण आजच्या भागाच्या review मध्ये पाहणार आहोत. तर आता इथे किचनमध्ये मानिनी आणि काव्या कढी पकोडे बनवत असतात. पाठीमागून पार्थ येतो. आता पार्थ पाहतो की काव्या अभ्यास सोडून किचनमध्ये काम करत आहे. आता पार्थला अभ्यास सोडून काम करत आहे हे पाहून खूपच राग आलेला असतो. आता म्हणतो, आई आणि काव्या किचनमध्ये खूपच आनंदाने काम करत आहेत, पण नाही, या आनंदापेक्षा अभ्यास खूप महत्त्वाचा आहे. आता मलाच वाईट झालं पाहिजे आणि काव्याला अभ्यासासाठी घेऊन गेलं पाहिजे असा विचार करतो. पार्थ काव्याला म्हणतो, काय करत आहात तुम्ही? आता काव्या पटकन पार्थकडे पाहते आणि म्हणते, अहो तुम्ही इथं काय करताय, तुमच्यासाठी सरप्राईज होतं. आता हे ऐकून पार्थ थोड्या मोठ्या सुरातच म्हणतो, तुम्हाला सरप्राईजची नाही तर तुम्हाला अभ्यासाची गरज आहे. आता मानिनी म्हणते, अरे पार्थ करू दे रे थोडा वेळ, कंटाळली आहे ती, आणि पार्थ तुझ्याच आवडीचा पदार्थ ती बनवत आहे. आता पार्थ म्हणतो, ब्रेक फक्त 5 मिनिटाचा असतो आणि हे बनवण्यासाठी खूपच वेळ लागेल, चला तुम्ही पहिल्यांदा चला अभ्यास करण्यासाठी. आता मानिनी म्हणते, अगं बरं जा बाई हात धुवून, तो काही ऐकणार नाही. आता पार्थ काव्याच्या हाताला धरूनच तिला हात धुवायला लावतो आणि हाताला धरूनच चला चला असं करत असतो. आता काव्या मात्र काकू सांगा ना यांना असं म्हणत असते. मानिनी मात्र काहीच ऐकत नाही, जा जा तू अभ्यास कर असं म्हणते. आता किचनमधून काव्या आणि पार्थ निघून जातात. आता मानिनीला मात्र याचं काहीच वाटत नाही, ती हसायला लागते आणि स्वतःच्या मनातच विचार करते, पार्थ अभ्यासाच्या बाबतीत मात्र कोणाचंच ऐकणार नाही आणि काव्या आणि पार्थ सुखी आहेत हे पाहून खूपच बरं वाटत आहे. बरं असू दे ठीक आहे, पण काव्या अगदी थोड्या वेळासाठी किचनमध्ये आली हे पाहून खूपच बरं वाटलं. माझ्या पोरांना खरंच कोणाची नजर नको लागायला असं मानिनी स्वतःच्या मनाशीच बोलत असते. आता इकडे नंदिनी जीवाकडून मेहंदी काढून घेत असते. आता नंदिनीने मात्र डोळे बंद केलेले असतात आणि ती म्हणत असते, अहो जीवा झाली का मेहंदी काढून? त्यावेळेला जीवा मेहंदी काढतच म्हणत असतो, हो हो झाली, अगदी थोडा वेळ थांब. आता जीवा म्हणत असतो, हे बघ मेहंदी होईपर्यंत अजिबात डोळे उघडायचे नाहीस तू. आता नंदिनी म्हणते, अहो काय कधीपासून असं मला तुम्ही डोळे झाकून बसायला लावणार आहात, म्हणजे मला खूपच उत्सुकता आहे, मला हे सरप्राईज पाहायचं आहे. आता इथे जीवाची मेहंदी काढून झालेली असते आणि तो नंदिनीला म्हणतो, नंदिनी आता मेहंदी काढून झाली आहे, आता तू डोळे उघडू शकतेस. आता नंदिनी म्हणते, नक्की का? त्यावेळेला जीवा म्हणतो, हो हो नक्की. तेवढ्यातच जीवा म्हणतो, थांब थांब, असं नाही उघडायचं, मी काउंट करतो, 1 2 3.
असं म्हणतो आणि तिला डोळे उघडायला लावतो. आता नंदिनी डोळे उघडते आणि पाहते तर काय, हातावर नुसत्या गिरगिट्याच ओढलेल्या असतात. अगदी लहान मुलीच्या हातावर मेहंदी काढावी अशी मेहंदी जीवाने तिच्या हातावर काढलेली असते. आता जीवा तर खूपच खुश असतो, हसत असतो आणि म्हणत असतो, आवडली ना, आवडली मेहंदी, खूपच आवडली का? त्यावेळेला नंदिनी थोडीशी रागाने उठते आणि म्हणते, काय जीवा, काय मेहंदी काढले तुम्ही? आता नंदिनी म्हणते, अजिबात मला मेहंदी आवडलेली नाही. त्यावेळेला जीवा म्हणतो, अगं का आवडलेली नाही तुला?
त्यावेळेला
नंदिनी म्हणते, अगदी लहान मुलींच्या हातावर काढावी अशी तुम्ही मेहंदी काढली आहे. आता जीवा म्हणतो, अगं नंदिनी तुला का आवडलेली नाही मेहंदी? मागल्या वर्षी मी श्रेयाच्या आणि पिहूच्या हातावर अशीच मेहंदी काढली होती आणि त्यांना सॉलिड आवडली होती ती मेहंदी, तुला का आवडली नाही? त्यावेळेला नंदिनी म्हणते, अहो त्यांच्या वयानुसार त्यांना ती मेहंदी आवडणारच ना. आता नंदिनी थोडीशी चिडूनच म्हणते, तुम्ही काय करून ठेवलं हे माझ्या हातावर, तुम्ही तर शॉकच दिलाय मला, असं म्हणत ती मेहंदी पुसायला तेथीलच एक जीवाचा टी शर्ट घेत असते. तेवढ्यातच जीवा तो टी शर्ट हिसकावून घेतो. आता घेत आहे तोपर्यंतच नंदिनीच्या हाताची थोडीशी मेहंदी त्या टी शर्टला लागते. आता तो खराब झालेला टी शर्ट पाहून जीवा चांगलाच ओरडून म्हणतो, ए काय केलंस हे, माझा सगळा टी शर्ट खराब केलास ना. त्यावेळी नंदिनी म्हणते, तुम्हाला तुमच्या टी शर्टचं पडलं आहे, तुम्ही तर सगळ्या हातावर अशी मेहंदी काढून माझा हातच खराब करून ठेवला आहे. आता नंदिनी म्हणते, माझ्या जर हातावर मेहंदी नसती ना तर मी तुम्हाला चांगलेच धपाटे घातले असते. आता जीवा म्हणतो, छे, काहीही करा, काही कदरच नाही. म्हणजे ते म्हणतात ना, जिथं पिकतं तिथं विकतच नाही. आता नंदिनी म्हणते, तुम्ही असं काहीही पिकवाल तर ते कसं विकलं जाईल बरं? तुम्ही काहीही म्हणा, पण मला ही मेहंदी अजिबात आवडलेली नाही. आता जीवा म्हणतो, तुला का आवडलेली नाही मेहंदी, ती एकदम साधी सरळ आहे म्हणून. त्यावेळेला नंदिनी म्हणते, हो. त्यावेळेला जीवा म्हणतो, अगं तुझ्यासाठी ती करेक्ट आहे चकाचक बाई. आता जीवा नंदिनीला खूप गोड गोड बोलून घोळात आणत असतो. तो म्हणतो, 10 सुबक मेहंदी काढलेले हात पुढे आले ना तरी त्यात तुझाच हात उठून दिसेल बघ, कारण तू सुद्धा या मेहंदीसारखी साधी सरळ आहेस. कारण तो हात असणार आहे the great Nandini Deshmukh यांचा. त्यावेळेला नंदिनी चिडूनच म्हणते, करा तुम्ही माझी गंमतच करा. आता इकडे पार्थ रागानेच काव्याच्या हाताला धरून रूममध्ये घेऊन येतो आणि थोडंसं दार पुढे करतो आणि काव्याला ओरडायला सुरू करतो. त्यावेळेला काव्या म्हणत असते, अहो देशमुख तुम्ही काय करता आहात? त्यावेळेला पार्थ म्हणतो, तुम्ही काय करताय हे अभ्यास सोडून काहीही करत बसता.
तुमच्या
अभ्यासासाठी मी माझ्या सगळ्या गोष्टी कॉम्प्रोमाइज करतो
आणि
आणि तुम्ही किचनमध्ये जाऊन टाइमपास करताय. त्यावेळेला काव्या आता गमतीच्या मूडमध्ये म्हणत असते की तुम्ही आत्ता असं म्हणताय देशमुख, पण नंतर कढी आणि पकोड्यावर चांगला ताव माराल. आता पार्थ म्हणतो, तुम्ही हसताय, तुम्ही गंमत करताय, तुम्हाला अभ्यासाविषयी काहीच वाटत नाही. त्यावेळेला काव्या म्हणते, अहो ब्रेक घेतला होता थोडा वेळ. आता पार्थ म्हणतो, सेशन सुरू होण्या अगोदर ब्रेक घेतला होता तुम्ही, आणि रिव्हिजन सेशनचं काय? लॅपटॉपकडे हात दाखवतच पार्थ असं म्हणतो. आता इकडे नंदिनी मात्र मेहंदी काढलेला हात धुवायलाच जात असते. रूममधून बाहेर जातच असते, तेवढ्यातच जीवा तिच्या हाताला धरतो आणि आरशासमोर आणून उभं करतो. आता नंदिनी मी नाही मी नाही असंच म्हणत असते. आता जीवा आरशामध्ये पाहून तिला म्हणतो, मेहंदीची खरी गंमत ती ओलसर आहे तोपर्यंत कळत नाही, ती जोवर सुकत नाही तोवर तिला चांगला रंग येत नाही. आता जीवा म्हणत असतो, मेहंदी ज्यावेळेला सुकते त्यावेळेला हलकासा केशरी, नंतर लालसर आणि नंतर काळपट लालसर रंग येतो, त्यावेळेला खरी मेहंदीची आपल्याला गंमत कळते. मी सांगू का तुला, मेहंदीचं एकदम त्या नवरा बायकोच्या नात्यासारखंच असतं. नवरा बायकोसुद्धा कसं अगदी सुरुवातीला एकमेकांना जज करायला सुरू करतात आणि याचमुळे त्यांच्या नात्याचा रंग गडद होण्याऐवजी मेहंदीचा रंग फिका पडत जातो. पण इथे जर अगदी थोडा वेळ वाट पाहिली तर त्यांचं नातंसुद्धा घट्ट होतं, अगदी या मेहंदीसारखंच. आता जीवाचं असं बोलणं ऐकून नंदिनी थोडीशी हसायला लागते आणि जीवा हे पाहून म्हणतो, बघ हसायला लागलीस ना. आता जीवा म्हणत असतो, मी अशी मेहंदी बऱ्याच मुलींच्या हातावर काढली आहे. त्यावेळी नंदिनी म्हणते, अच्छा म्हणजे तुम्ही किती मुलींच्या हातावर अशी मेहंदी काढली आहे?
आता
जीवा म्हणतो, मी ज्या हातावर मेहंदी काढतो ती मेहंदी रंगते म्हणजे रंगतेच. त्यावेळेला नंदिनी म्हणते, तुम्ही अशा किती मुलींच्या हातावर मेहंदी काढली आहे? त्यावेळेला जीवा म्हणतो, मी अशा बऱ्याच मुलींच्या हातावर मेहंदी काढली आहे, पण तू पहिलीच आहेस जिने डोळे झाकून माझ्यावर विश्वास ठेवून मेहंदी काढून घेतली. आता नंदिनी म्हणते, सगळे प्रॉब्लेम सुटायला लागलेत. आता जीवा काय काय म्हणालीस असं म्हणतो. आता नंदिनी विषय बदलते, म्हणजे साडीचा मेहंदीचा प्रॉब्लेम सुटला, आता फक्त ज्वेलरीचा राहिला आहे. त्यावेळेला जीवा म्हणतो, तुझा ज्वेलरीचा प्रॉब्लेम मी आत्ता चुटकीसारखा सोडवतो बघ. आता जीवा म्हणत असतो, तुझ्या साडीवर मॅचिंग ज्वेलरी मी एकदम बरोबर सेट करून देतो बघ. तुला सांगू का नंदिनी? आता असं म्हणल्यानंतर नंदिनी त्याचीच वाक्य स्वतःच म्हणायला लागते. आता ती म्हणते, तुला सांगू का नंदिनी, मी जर मॅचिंग सेंटरमध्ये कामाला लागलो ना तर तिथली सगळी ज्वेलरी मी एका दिवसातच संपवून टाकीन, बरोबर ना? आता नंदिनीचं असं बोलणं ऐकून जीवा हसायला लागतो. आता जीवा हसतच म्हणतो, अगं नंदिनी तू तर मला चांगलीच ओळखायला लागलीस की. नंदिनी म्हणते, जीवा मी तुम्हाला चांगलीच ओळखून आहे, त्यामुळे तुम्ही ज्वेलरीच्या नादी तर अजिबात लागू नका. आता नंदिनी म्हणते, तसंही माझ्याकडे एकही ज्वेलरी शिल्लकच नाहीये, दिवाळीमध्ये सगळी ज्वेलरी मी काव्याला दिली आहे. आता नंदिनी जीवाला म्हणत असते, जीवा मला एक मदत कराल का? तर जीवा म्हणतो, काय गं? त्यावेळी नंदिनी म्हणते, माझी आणि काव्याची एक कॉमन ज्वेलरी आहे, ती काव्याकडेच आहे, ती तुम्ही घेऊन याल का? त्यावेळेला जीवाचा थोडासा चेहरा पडलेला असतो. आता जीवा म्हणतो, नंदिनी मी खरंच जाऊ? त्यावेळेला नंदिनी म्हणते, बरं ठीक आहे, तुम्ही नका जाऊ, मीच घेऊन येते असं म्हणून जातच असते. तेवढ्यात जीवा म्हणतो, अगं थांब, तुझ्या हातावर मेहंदी आहे, तू जाशील तर पण घेऊन कशी येशील बरं? आता जीवा नंदिनीला म्हणतो, तू नको जाऊ, सगळी माझी मेहनत वाया घालवशील असं हसत हसतच म्हणतो आणि तेथून काव्याकडे निघून जातो. आता इकडे नंदिनी स्वतःच्या हातावरच्या मेहंदीकडे बघतच म्हणत असते, या पसारेवाल्याने मेहंदी मात्र खूपच क्यूट काढली आहे. आता इकडे काव्या लॅपटॉपकडे जाऊन बघत असते तर तिचं सेशन संपलेलं असतं. आता काव्या म्हणते, हो की खरंच सेशन संपलं आहे. आता हे पाहून पार्थ खूपच भडकतो आणि म्हणतो, काय चाललं आहे तुमचं, कुठे लक्ष आहे? आता पार्थ म्हणतो, तुमचा अभ्यास होत नाही म्हणून सगळ्या घरातून आरडाओरडा करत असता, सगळे घरातले तुम्हाला सपोर्ट करतात अभ्यासासाठी आणि तुम्ही काय करत आहात? आता काव्या म्हणते, मी टाइमपास करत नव्हते देशमुख, मी तर तुमच्यासाठी असं म्हणते. तेवढ्यातच पार्थ म्हणतो, तुम्हाला माझ्यासाठी काही करायचंच असेल तर तो अभ्यास करा, फक्त आणि फक्त अभ्यास, झोकून देऊन तहान भूक विसरून फक्त अभ्यासच करा. आता पार्थ चिडूनच म्हणतो, हे बघा तुमचं एक स्वप्न आहे आणि त्या स्वप्नाचा मी आदर करतो, पण तुम्ही कधी आदर करणार आहात? आता पार्थ म्हणतो, काव्या तुम्हाला माहीत आहे का आई बाबांचा माझ्यावर सगळ्यात जास्त विश्वास का आहे? कारण मी धमाल करायच्या वेळेला धमाल करतो आणि कामाच्या वेळेला कामच करतो. मी स्वतः कधी कामामध्ये हलगर्जीपणा केलेला नाही आणि या शिस्तीमुळे मी सगळ्यांपासून वेगळा आहे आणि या स्वभावामुळे मी आज पुढे जात आहे. माझा आणि जीवाचा बॉन्डिंग किती छान आहे हे तुम्हाला माहीतच आहे, पण ज्या वेळेला मला माहीत पडलं की जीवा अभ्यास करत नाही त्यावेळेला त्याच्या कानाला धरून मी त्याला अभ्यासाला बसवलं होतं. आता पार्थ म्हणतो, काव्या माझा तुमच्यावर खूप म्हणजे खूप विश्वास आहे, खूप मोठी झेप घ्यायची आहे ना तुम्हाला, मग त्यासाठी सरावाची गरज आहे. आता पार्थ म्हणतो, हे जे तुम्ही IASचं स्वप्न बघताय ना ते स्वप्न lagnanantar खूप कमी मुलींना बघायला मिळतं, त्या स्वप्नाच्या मागे धावायला मिळतं. काव्या तुम्हाला तो चान्स मिळाला आहे, तुम्ही फोकस करा, लक्ष देऊन अभ्यास करा. माझ्यासाठी एवढं करा काव्या, मन लावून अभ्यास करा. माझ्यासाठी एवढं करा काव्या, तुम्ही मन लावून अभ्यास करा. आणि आता पार्थ म्हणत असतो, lagnanantar प्रेम नाही झालं तरी चालेल, पण तुम्हाला IAS झालेलं मला पाहायचं आहे. आता हे दोघे असे बोलतच असतात, तेवढ्यातच दरवाजाजवळ जीवा आलेला असतो. तो दरवाजावर टकटक असा आवाज करतो आणि दार उघडतो, पाहतो तर काय, पार्थ थोडा काव्यावर चिडलेला असतो. आता जीवा त्या दोघांना असं पाहून म्हणतो, सॉरी मी चुकीच्या वेळेला आलो का? बरं ठीक आहे मी जातो, मी नेहमीच चुकीच्या वेळेला येतो, मी परत येतो असं म्हणतो आणि जीवा तेथून जातच असतो. तेवढ्यातच पार्थ थांबवतो आणि नाही रे तसं काही नाही, आतमध्ये ये असं म्हणतो. आता पार्थ जीवाच्या हाताला धरूनच आतमध्ये घेऊन येतो आणि म्हणतो, बोल काय काम आहे? त्यावेळेला जीवा सुद्धा आता थोडं अडखळतच बोलायला सुरू करतो आणि म्हणतो, ॲक्च्युली मला नंदिनीने पाठवलं होतं. आता जीवा नंदिनीला सांगत असतो की तुमच्या दोघींची कुठली तरी कॉमन ज्वेलरी आहे. आता म्हणतो, नेमकं काय सांगायचं आहे मला माझ्या लक्षातून गेलं आहे, तुला समजलंय ना काव्या? आता जीवा म्हणतो, ती ज्वेलरी नंदिनीने मागितली आहे. त्यावेळेला काव्या म्हणत असते, तुम्ही दोघं बसा इथे गप्पा मारत, मी ती ज्वेलरी नंदिनी ताईला नेऊन देते. आता काव्या असं म्हणल्यानंतर पार्थ रागाने काव्याकडे पाहायला लागतो. आता काव्या पार्थकडे पाहतच म्हणते, नाही नाही नाही, मी आत्ता नाही जाईत, मी आता अभ्यासाला बसले आहे, पहिल्यांदा अभ्यास करते आणि नंतर नेऊन देते. आता पार्थ म्हणतो, काव्या असाही अभ्यासामध्ये आता खंड पडला आहे, तुम्ही जा नंदिनीला ती ज्वेलरी देऊन या, नंतर आपण एकत्र जेवण करू आणि नंतर अभ्यासाला बसा. आता काव्या म्हणते हो तेही बरोबरच आहे. आता काव्या पटकन कपाटाकडे जाते आणि कपाटातील ज्वेलरीचा बॉक्स घेते आणि मी आलेच असं म्हणते आणि नंदिनीकडे जाते. आता इकडे पार्थ आणि जीवा दोघे एकमेकाकडे पाहत असतात आणि जीवा म्हणतो काय रे दादा काय झालं आहे? आता इकडे नंदिनी तिच्या रूममध्ये हातावरची मेहंदीकडे पाहतच छान गाणं गुणगुणत असते. तिचा मूड खूपच छान असतो. आता ही गाणं गुणगुणत आहे हे पाहते काव्या आणि काव्या गालातल्या गालातच हसायला सुरू करते. आता नंदिनीचं काव्याकडे लक्ष जातं तर काव्या हसत असते. आता नंदिनी म्हणते अगं तू कधी आलीस काव्या? त्यावेळेला काव्या म्हणते आले आत्ताच, तू गाणं गुणगुणत होतीस त्यावेळेला. त्यावेळेला नंदिनी म्हणते हो का? आता काव्या थोडी गमतीनेच नंदिनीला म्हणते आज काय विशेष आहे, आज थोडी जास्तच सुंदर दिसत आहेस तू. काव्या म्हणते ताई तुझ्या चेहऱ्यावर एक वेगळाच ग्लो आहे. त्यावेळेला नंदिनी म्हणते अगं काहीही काय बोलतेस तू काव्या. आता काव्या म्हणते काय ही हातावर मेहंदी वगैरे काय विशेष आहे? त्यावेळेला नंदिनी म्हणते अगं डोहाळे जेवण आहे. त्यावेळेला काव्या सुद्धा आता जीवासारखीच गंमत करते आणि ती म्हणते काय तुझं डोहाळे जेवण आहे? आता नंदिनी हसतच म्हणते अगं काव्या तू तर सेम जीवांसारखं बोललीस की, त्यांनी सुद्धा अशीच माझी फिरकी घेतली. आता जीवाचं नाव ऐकून मात्र काव्याचा नेहमीच चेहरा पडतो. आता काव्या म्हणते काय ताई तू सांगतेस ना डोहाळे जेवण आहे, पण कोणाचं आहे ते सांगतच नाहीस ना. आता नंदिनी म्हणते अगं सॉरी, ते आमच्या आनंद निवासला प्रीती आहे ना तिचंच डोहाळे जेवण आहे. त्यावेळेला काव्या म्हणते बरं बरं. आता काव्या पुन्हा नंदिनीची गंमत करायला सुरू करते आणि म्हणते प्रीतीचं डोहाळे जेवण का? त्यावेळेला आता खांद्यावर हात नंदिनीच्या ठेवत काव्या म्हणते ताई आपण मोहिते सदनमध्ये कित्येक वेळा रात्र रात्रभर जागून मेहंदीचे कोन घेऊन हातावर एकदम सुबक मेहंद्या काढल्या होत्या, पण ही अशी मेहंदी आता असं म्हणून काव्या हसायला लागते. आता त्यावेळेला नंदिनी म्हणते अगं काव्या ही मेहंदी जीवांनी काढली आहे. आता नंदिनी जीवाचं सांगायला सुरू करते अगं त्यांनी मेहंदी काढताना मला डोळे बंद करायला लावले होते आणि मी सुद्धा वेडी डोळे बंद करूनच मेहंदी काढून आणि डोळे उघडल्यानंतर बघते तर काय ही हे अशी मेहंदी काढून ठेवली होती.
घेतली.
आता नंदिनी म्हणते काव्या मला माहीत आहे ही मेहंदी खूपच सिंपल आहे, पण ही मेहंदी मला शोभून दिसते कारण मी सुद्धा सिंपलच आहे ना. आणि नंदिनी म्हणते तुला ही मेहंदी आत्ता सिंपल वाटत आहे ना, पण बघ पुन्हा या मेहंदीची जादू आपल्याला कळते. आता ही मेहंदी चांगली वाटत नाही, पण सुकल्यानंतर ज्यावेळेला केसरी होते, लालसर होते आणि गडद काळपट लालसर होते त्यावेळेला या मेहंदीची जादू आपल्याला कळते. आता नंदिनी म्हणते मी जीवांना विचारलं तुम्ही किती मुलींच्या हातावर मेहंदी काढली आहे? त्यावेळेला जीवा म्हणाले मी तशी तर बऱ्याच मुलींच्या हातावर मेहंदी काढली आहे, पण जिने डोळे झाकून विश्वास माझ्यावर ठेवला ती पहिलीच मुलगी तू आहेस. आता नंदिनी म्हणते सॉरी हं काव्या, मी सुद्धा काय बडबड करत बसले, काव्या माझी एक मदत करशील का? त्यावेळेला काव्या म्हणते काय मदत करायची आहे? त्यावेळेला नंदिनी म्हणते मी प्रीतीसाठी एक गिफ्ट आणलं आहे आणि ते नेमकं मी कपाटावर ठेवलं आहे, ते तेवढं काढून देशील का? आता काव्या म्हणते हो देते ना काढून. त्यावेळेला नंदिनी म्हणते अगदी सावकाश काढ हं. त्यावेळेला आता काव्या ते गिफ्ट काढायला स्टूल घेत असते. आता नंदिनी मात्र खूपच खुश असते. हे पाहून काव्या स्वतःच्या मनातच विचार करत असते, जीवाने नंदिनी ताईच्या हातावर मेहंदी काढली म्हणून ताई किती खुश आहे, देवा तिचा आनंद नेहमीच असाच टिकून राहू दे. आता इकडे पार्थ आणि जीवा दोघे बोलत असतात आणि जीवा म्हणत असतो काय काव्या अभ्यास सोडून कढी पकोडे करत होती. आता पार्थ म्हणत असतो तेही अभ्यास सोडून करत होत्या. आता पार्थ म्हणत असतो मला अभ्यासात मस्ती केलेली चालत नाही हे माहीतच आहे ना तुला. त्यावेळेला जीवा म्हणतो हो हो माझ्या इतकं कोणालाच माहीत नसणार ते. आता जीवा म्हणतो आणि माझ्यासाठी ते योग्यच होतं आणि म्हणूनच तर मी अकॅडमीमध्ये पुढे गेलो. आणि आता पार्थ म्हणतो मला काव्याला सुद्धा असंच पुढे जाताना पाहायचं आहे. आता पार्थ म्हणतो त्यांना मला IAS झालेलं पाहायचं आहे, लाल दिव्याच्या गाडीत बसलेलं पाहायचं आहे. आता पार्थ म्हणत असतो की शेवटी आपलं ध्येय महत्त्वाचं. आता या विषयावरून पार्थ नेमका जीवाच्या विषयावर येतो. आता पार्थ म्हणतो जीवा तू सुद्धा कोणतं तरी काम करणार होतास ना, काय झालं बरं त्या कामाचं? आता मात्र जीवाला पाठीमागच्या गोष्टी आठवायला लागतात, ज्या वेळेला आनंद निवासचं प्रकरण त्याच्या हातून घडलेलं असतं. आता इथे जीवाला आनंद निवासमध्ये बुलडोजर आलेला असतो किंवा त्या भास्कर काकांनी कसं फसवलेलं असतं, ते जाधव सर काय बोललेले असतात. आता आनंद निवासची विक्री सुरू असते आणि त्यावेळेला 10 करोड रुपयेला ते आनंद निवास जीवाने विकत घेतलेलं असतं. हे सगळं जीवाला पटकन क्लिक होतं. आता त्यामध्येच नंदिनी विचारत असते एवढे 10 करोड रुपये तुम्ही कुठून आणले बरं? आता जीवा स्वतःच्या विचारांमध्येच असा मग्न असतो. तेवढ्यातच पार्थ म्हणतो अरे जीवा काय झालं तुझ्या कामाचं सांग ना. आता जीवा पुन्हा खोटं बोलायला सुरू करतो, अरे दादा अजून ते काम झालंच नाही, ज्यावेळेला होईन त्यावेळेला पहिल्यांदा तुलाच सांगेन. आता पार्थ म्हणतो माझी सुद्धा बरीच कामं पेंडिंग आहेत, मला शाहूवाडीला जायचं आहे. आता हे ऐकून जीवा खूपच घाबरतो आणि टेन्शनमध्ये येतो आणि म्हणतो शाहूवाडीला तुला का जायचं आहे शाहूवाडीला? आता पार्थ म्हणतो एका मित्राला स्वतःची कंपनी टाकायची आहे, त्यामुळे त्याला मदत करण्यासाठी मी जाणार आहे, मित्र जवळच आहे त्यामुळे मी स्वतःच जाणार आहे. आता पार्थ म्हणतो ए जीवा मी काय म्हणतोय, आपली शाहूवाडीत जागा आहेच ना, त्यामुळे चल आपण दोघेजण जाऊया शाहूवाडीला. आता जीवा अडकळतच आपली जागा असं म्हणतो. त्यावेळेला पार्थ म्हणतो अरे आपली जागा नाही का ती, बघ बाबांनी तुझ्या नावावर केली होती. आता जीवा म्हणतो अरे शाहूवाडीला जागा आहे मला माहीत आहे, पण तुला का जायचं आहे तिकडे? त्यावेळेला पार्थ म्हणतो अरे आपली ती जागा आहे ना, त्या जागेवर कंपाऊंड नाही आहे आणि कंपाऊंड नसल्यावर गावाकडे कसं असतं माहीत आहे ना तुला, उगीच आपल्या जागेवर कुणी मालक व्हायला नको. आता जीवा स्वतःच्या मनातच विचार करायला लागतो, आता दादा तुला कसं सांगू, ज्या जागेबद्दल तू बोलत आहेस ती जागा आता आपली राहिलीच नाही, ती जागा मी असं म्हणतो.
आता
पार्थ म्हणतो अरे जीवा कुठे हरवलास? त्यावेळेला पार्थ म्हणतो नाही मी त्या जागेच्या विचारातच हरवलो होतो, दादा तुला आता बरं वाटत नाहीये, तुझी तब्येत अजून कव्हर झालेली नाहीये, त्यामुळे तुला छान बरं वाटू दे, मग आपण दोघेजण जाऊया. आता पार्थ म्हणतो असं करत राहिलो तर बरीच कामं माझी पेंडिंग राहतील. त्यावेळेला जीवा म्हणतो अरे कामांसाठी तू काय तब्येतीची रिस्क घेणार आहेस का? आता जीवा म्हणत असतो तू दादा अगदी व्यवस्थित बरा हो. त्यावेळेला पार्थ म्हणतो अरे मी बराच झालोय. त्यावेळेला जीवा म्हणतो नाही, तू अगदी बरा झालेला नाहीस अजून, तू अगदी बरा झालास की आपण दोघे मिळून तिकडे जाऊया आणि मला शब्द दे, तू जोपर्यंत व्यवस्थित बरा होत नाहीस तोपर्यंत लांबचा प्रवास करणार नाहीस म्हणून. आता पार्थ म्हणतो बरं ठीक आहे, मी व्यवस्थित झालो की आपण दोघंजण जाऊया, पण त्यावेळेला आपण दोघांनी एकत्र जायचं आणि खूपच धमाल करायची बरं का. आता पार्थला कोणाच तरी फोन येतो म्हणून पार्थ फोन उचलतो आणि बाजूला बोलण्यासाठी जातो. आता इकडे जीवा स्वतःच्या मनातच विचार करत असतो, जीवा या हसऱ्या चेहऱ्यापाठीमागे किती टेन्शन आहे, दादा बरोबर खोटं बोललास, नंदिनी बरोबर खोटं बोललास, ज्या दिवशी हे सगळं खरं सगळ्यांसमोर येईल त्यावेळेला काय होईल काय माहीत.
अरे
आता काव्या इथे कपाटावरचं ते गिफ्ट काढताना स्वतःच्या मनात विचार करत असते, ताईने स्वतःला जीवामध्ये किती गुंतवून घेतलं आहे, ताई किती खुश होत आहे जीवामुळे, माझ्या आणि जीवाबद्दल ताईला जर कळलं तर काय होईल बरं.
आणि
आता काव्या म्हणत असते पण कसं कळेल, माझ्या आणि जीवाबद्दल नंदिनी ताईला मी कधी सांगणारच नाही, संशय आणि आठवणीचे ठसे सगळंच तर आता मिटलं आहे. आता काव्या स्वतःच्या मनातच विचार करत असते, जीवाच्या छातीवरचा टॅटू आणि मानिनी काकूंच्या मनातील संशय तर आता संपला आहे, मग माझ्या मनात ही भीती का बरं आहे. तेवढ्यातच आता नंदिनी म्हणते अगं काव्या काढतेस ना? त्यावेळेला काव्या म्हणते हो हो काढते ना ताई. आता काव्या हात जोडूनच देवाला प्रार्थना करत असते, देवा माझ्या आणि जीवामुळे नंदिनी ताईच्या वर्तमान काळाची मेहंदी पुसू देऊ देऊ माझ्या आणि जीवामुळे नंदिनी ताईच्या या आनंदाची वर्तमान काळाची मेहंदी पुसू देऊ माझ्या आणि जीवामुळे नंदिनीताईच्या वर्तमान काळातील आनंदावर माझ्यामुळे नंदिनीताईच्या वर्तमान काळाची मेहंदी पुसू देऊ नकोस याची काळजी घे रे देवा. आता काव्या कपाटावरील ते गिफ्ट काढतच असते, तेवढ्यातच तिथे एक बॉक्स असतो, त्यामध्ये खूपच पसारा छोटा मोठा ठेवलेला असतो. आता त्या बॉक्सला काव्याचा हात लागतो आणि तो बॉक्स पूर्णपणे खाली सांडतो आणि खाली सांडल्यानंतर त्यामध्ये काव्याचं आणि जीवाचा हाताचा जो ठसा असतो, जो त्यांनी तयार करून घेतलेला असतो, तो नेमका खाली पडतो आणि बरोबर नंदिनी तो ठसा झेलते. आता तो झेलल्यामुळे नंदिनीची सगळी मेहंदी विस्कटून जाते आणि त्या ठशाला लागते. आता जीवा आणि काव्याने दोघांचे हात ते तयार करून घेतलेले असतात, ते काव्याला आठवतं आणि माझ्या आणि काव्य जीवामुळे नंदिनीताईच्या वर्तमान काळावर काहीही फरक पडायला नको असं काव्या म्हणत असते. तेवढ्यातच ते खाली पडलेलं असतं हे काव्याला आठवतं. आता इथे मात्र नंदिनीची सगळी मेहंदी विस्कटून गेलेली असते. आता आजचा भाग इथे संपवला आहे.
आता पुढील
भागामध्ये नंदिनी म्हणत असते, तुमच्या आजीचा वाढदिवस आहे ना उद्या, त्याचीच आम्ही सगळीजण तयारी करत आहोत. आता इकडे वसुआत्या म्हणत असतात, इतके दिवस झालं आपण ज्या गोष्टीची वाट पाहत होतो ती गोष्ट आता आपल्याला मिळाली आहे. आता काव्या म्हणत असते, you mean जीवाने घरातले सगळे दागिने चोरले. एवढ्यातच वसुआत्या रम्याचं तोंड दाबतात. आता इकडे मानिनी जीवाला म्हणत असते, उद्या आपण आजीच्या वाढदिवसानिमित्त त्यांच्या सगळ्या वस्तूंची मांडामांड करणार आहे, त्यामुळे तुझ्याकडे जो आजीचा हार आहे तो सुद्धा काढून ठेव. आता हे ऐकून जीवाच्या पायाखालची जमीनच सरकलेली असते. आता पुढील भागामध्ये नेमकं वसुआत्या आणि रम्या काय करणार आहेत आणि जीवा देखील काय खोटं बोलून त्या सगळ्यांना समजवणार आहे तेच आपण पाहणार आहोत. हा review तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.